एबीपी पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ काल वादळी वाऱ्याने पावसामुळे झालेल्या नुकसानीची मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी केली पाहणी आज मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली पातोंडी भागात काल झालेल्या वादळी पावसामुळे झालेल्या शेतीमध्ये केळी व घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे त्या भागाची आमदार चंद्रकांत पाटील यांनी पाहणी केली तसेच तहसीलदार व तसेच संबंधित अधिकारी यांना सोबत घेऊन तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश दिले तहसीलदार मोदयांच्या सोबत आज इथे आलेलो आहे खऱ्या अर्थाने आ, काल म्हणजे आतापर्यंत आपण उन्हाने जुजत होतो टेम्परेचरचा बारा इतका जास्त होता केळी उत्पादक शेतकरी हवालदिल झाला होता आणि काल एक आहे की त्याला चक्रीवादळाने एक फटका बसल्यामुळे या भागामध्ये म्हणजे अंतुर्ले भागातला हा भागा भागा भामदारा परिसर असेल पातोंडी असेल किंवा जवळपासची सगळी गावं असतील केळी उत्पादक शेतकरी हा पूर्णपणे आता उद्ध्वस्त झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने मी काल मुख्यमंत्री महोदयांशी बोललो पालकमंत्री महोदयांशी बोललो आणि त्यांना ही विनंती केली काल संध्याकाळी हा सगळा झाला होता काल मी बुदवड तालुक्यात तिकडची पाहणी केली घरांचे नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे सरकार या लोकांच्या पाठीशी लो उभं राहण्याची हीच वेळ आहे आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री मोदयांना तशा आश्वासन दिल्यामुळे लवकरात लवकर आता तहसीलदार साहेब ही सकाळी आर्ली आम्ही साडेसात आठ वाजेपासून फिरतो आहे कलेक्टर साहेब पण एखादी वाजेपर्यंत येतील तेवढं व्यवस्थित पद्धतीत दखल घेऊन मला असं वाटतं की सरकारचं या सगळ्या शेतकऱ्यांना पाठबळ देण्याचं काम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच या महाराष्ट्रामध्ये केला जाईल हा शेतकरी बारमाई बागातदार शेतकरी हा बारमाई रोजगार देणारा शेतकरी यांच्या पाठीशी उभं राहणारे सरकार आहे आणि शंभर टक्के यांना दिलासा मिळेल पंचनामे होण्याची तातडीने पंचनामे होण्यासाठीच कलेक्टर महोदय येत आहे तहसीलदार महोदय आले मी आलो आहे लवकरात लवकर आज नुकसान झालेले जागेवरच स्पॉटवर पंचनामे घरी बसून पंचनामे थोडेच होता स्पॉटवर पंचनामे होते आम्ही स्पॉटवर आलेलो आहे प्रत्येक घरी आम्ही क्षेत्रामध्ये गेलो तिकडे नाचनगेडा शिवारात गेलो इकडे भामदारा शिवारात गेलोय तिकडे आता रावेर तालुक्यात प्रत्येक शिवारात जातोय तर जाऊन वस्तुस्थिती बघून तिथे त्या लोकांच्या माध्यमातून तसा तो एक ऑफलाईन सर्वे केला जाईल तसं नुकसानीचे पंचनामे जा केले जातील आणि त्याचा योग्य अहवाल सरकारला दिला जाईल की सरकारच्या जा माध्यमातून चांगली मदत भरीव मदत कशी होईल हा प्रयत्न निश्चित असेल काही गरीब लोकांचे घरावरची पत्रे पण उडाली आहेत ते बोललो मी आपल्याला की गरीब लोकांची ज्यांचे पत्र उडाले आहे ज्या लोकांचं घराला नुकसान झालं आहे काही आता मी इथे बघितलं तर एक पडला घरावर घराचं सगळं तीन तेरा होऊन गेला जे घर पाहिलं त्याला घर नाही पण त्याच्यासाठी तो काय करता येईल तो प्रयत्न आपण निश्चित करून